काळोखाच्या अंधारात लखलखतो हा सूर्य, परिवर्तनाच्या दिशेने चालण्याचे घेऊन धैर्य, एकमुखाने गात भीमरायाचे शौर्य, सोबतीने पार पाडू धम्म प्रसार कार्य. नागराज न्यूजच्या वतीने सर्व प्रेक्षक, दर्शक, सदस्य, हितचिंतक, जाहिरातदार यांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. केवळ स्थानिक आमदारांनी सांगितल्यावरच महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्र मिळते. कोळी समाज बांधवांनी मांडला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्यासमोर गाऱ्हाणे. तुम्हाला पैसे हवे असतील तर पाठवू का? रोहित पवार यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना झापले फोनवर. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी उचलला नाही रोहित पवार यांचा फोन. निलंगा येथील उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्यावर केले कोळी समाज बांधवांनी आरोप. स्थानिक आमदारांनी सांगितल्यावरच मिळतात महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्र. वडिलांचे जात वैधता प्रमाणपत्र असतानाही मुलाकडे मागितले जाते महसुली पुरावे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित पवार हे लातूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आले होते. त्यानिमित्त ते निलंगा तालुक्यात काही गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी निलंगा तालुक्यातील dadgi येथील आत्महत्याग्रस्त शिवाजी मेळे यांच्या कुटुंबाची सांत्वन भेट घेतली. यावेळी महादेव कोळी समाजाच्या वतीने आमदार रोहित पवार यांच्यासमोर महादेव कोळी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यास किती अडचणी येतात याचा पाढाच वाचून दाखवण्यात आला. यावेळी लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांना आमदार रोहित पवार यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही. त्यामुळे निवासी जिल्हाधिकारी यांना फोन करून या घटनेची माहिती दिली. यावेळी तुम्हाला पैसे हवे असतील तर पाठवून देऊ का, असा खोचक प्रश्न त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना उद्देशून केला.
पासून आमच्या या निलंगा तालुक्यामध्ये, निलंगा तालुक्यामध्येच नसून पण संपूर्ण मराठवाड्यामध्ये हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ज्यावेळेस जात वैधता प्रमाणपत्र समितीनं वडिलाला वैधता प्रमाणपत्र दिलेलं असतानासुद्धा जेव्हा आपण प्रांत अधिकाऱ्याकडे, डेप्युटी कलेक्टरकडे जेव्हा प्रमाणपत्र सादर करतो त्यावेळी जात प्रमाणपत्र न देता त्यांनी सरळ सरळ ते जात प्रमाणपत्राचा जी प्रस्ताव सादर केलेला होता तो पूर्णपणे फेटाळून लावलेला आहे. या अगोदर बऱ्याच म्हणजे वडिलाकडे जातीचं प्रमाणपत्र आहे, वडिलाकडे वैधता प्रमाणपत्र आहे, त्यांच्या प्रवेश निर्गमवर तशा प्रकारच्या कोळी महादेव असलेल्या नोंदी आहेत, परंतु जाणीवपूर्वक या समाजावर अन्याय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्याकडून होत असलं हे निदर्शनास आमच्या येत आहे.
माझं नाव रमेश अशोक नलमले. माझ्याकडे जातीचं वैधता प्रमाणपत्र आहे. जात वैधता प्रमाणपत्र समितीने, कमिटीने मला जात वैधता दिलेली आहे. सर्व पुरावे माझे कोळी महादेव या जातीचे असतानासुद्धा मी निलंगा उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 महिना झालं मी माझा मुलाचा आणि मुलीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. आणि हा प्रस्ताव सादर केलेला असताना जात वैधता प्रमाणपत्र न देता त्यांनी वंशावळी सादर करा आणि महसुली पुरावा जोडा अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. पण महसुली पुराव्यामध्ये कुठेही जातीच्या प्रकारचा रकाना नाही, म्हणून त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्या जातीचा उल्लेख येत नाही. परंतु तरीसुद्धा हे लोक जाणीवपूर्वक आम्हाला म्हणजे आम्हाला हे प्रमाणपत्र देत नाहीत. तरी आमच्या या प्रांत अधिकाऱ्याच्या असल्या या वागणुकीमुळं आमच्या एका समाज बांधवाचा मृत्यू झालेला आहे. त्यांचे तर प्रकरण 4 महिन्यापासून त्या ठिकाणी प्रलंबित होतं. आता आम्ही त्याच ठिकाणी बसलेलो आहोत. या ठिकाणी आत्ताच पवार साहेबांनीसुद्धा भेट दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी कलेक्टरनासुद्धा बोललेलं आहे. परंतु जाणीवपूर्वक या ठिकाणचा प्रांत अधिकारी जो आहे शरद झाडके, तो आमचं प्रमाणपत्र टाळण्याचा प्रयत्न करत आहे.
नमस्कार. तुमच्या कलेक्टर मॅडम आहेत कुठं? मग फोन कोणाचा घ्यायचा काय? फक्त मुख्यमंत्र्याचाच घ्यायचा काय? आज सकाळपासून फोन करतोय, तर आमचे फोन घेत नसतील आणि उद्या समजा कोणाला तरी सामान्य व्यक्तीला जर काही अडचण आली तर त्यांचा फोन कोण घेणार? अवघडच गोष्ट आहे बाबा इथं. बरं, काय झालंय, आता मी एका गावात आलेलो आहे, dadgi, निलंगा. काही दिवसांपूर्वी तुम्हाला माहीत असेल, तो शिवाजी मेळे दुर्दैवाने त्यांनी आत्महत्या केली होती. हॅलो, महादेव कोळी, महादेव कोळी. हां, आता त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे म्हणजे ते मिळावं यासाठी तो प्रयत्न करत होता, पण ऑफिसमधून कुठंच काही क्लिअर कम्युनिकेशन नाही, का रिजेक्ट होत आहे ते सांगण्यात येत नाही. डॉक्युमेंट सगळे दिलेले आहेत, सगळे डॉक्युमेंट असताना सुद्धा तिथं असणारा एक अधिकारी जर रिजेक्ट करत असेल आणि एक रमेश नलमले नलमले म्हणून आहे, त्यांच्याकडे स्वतःकडे व्हॅलिड सर्टिफिकेट आहे, वडील आहेत आणि मुलाला मिळत नाही.
नलमले
आपल्याला जर करायचं असेल तर तिथं जो अधिकारी आहे, जर व्हॅलिड, आपण काही नॉन व्हॅलिड असेल तर कुठं काय चुकीचं करा असं म्हणणार नाही, पण व्हॅलिड असेल जर होत नसेल तर हे गरीब लोक पैसे देऊ शकत नाही. मी एक पाठवून देऊ का काय पैसे? नाही, मग आता एक उदाहरण तुम्ही घ्या, रमेश नलमले म्हणून तुम्ही घ्या, हे तुम्हाला उद्या भेटतील, त्यांचं सगळं व्हॅलिड डॉक्युमेंटेशन आहे. यांच्या मुलाचं का नाही होणार? आपण वडिलाची बाजू बघतो ना, मग वंशावळ वडिलांची बघत असेल तर त्याच्या मुलाला तर मिळालं पाहिजे ना, त्याचं जर व्हॅलिड असेल तर. नाही थोडंसं नाही मग कोणाशी आता तुमच्या कलेक्टर तर फोन घ्यायला, मग तुम्हाला RTC म्हणून तुम्हाला फोन केला आहे.
याला औरंगाबादला छत्रपती संभाजी.
अरे कोण आहे आज?
अरे नाव सांगितलं ना आता.
निलंग्याला झाडके, शरद झाडके, शरद झाडके.
कुठं बसतो तो?
जातीचं प्रमाणपत्र मिळतं, व्हॅलिडेट करत नाही.
अहो ते झाड काय लेवल आहे त्याची?
SDO आहे, प्रांत अधिकारी.
SDO प्रांत म्हणून आहेत ते, काय व्हॅलिडिटी देत नाहीत, डॉक्युमेंट प्रमाणपत्र ते काय तिथं देत नाहीत ते.
नाही,
आता विषय असा आहे म्हणून तिथं तो सॉल्व्ह होत नाही. आणि आम्हाला असं कळालं आहे की आमदारांचा फोन आला की काम लगेच होतं. आता आमदारांचा फोन आला तर काम करा, दुसरं कोणी इथं नाही आहे. आता आम्ही पण आमदार आहे, आम्ही पण आता व्हॅलिड डॉक्युमेंट बघून पाठवलं आहे. त्यामुळे तुम्हाला या नलमलेंना उद्या पाठवतो. या बाबतीत मी त्या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी गेलो होतो. कलेक्टर मॅडमशी बोललो आहे, RDCंशी बोललो आहे. उद्या 11 वाजता त्या बाबतीतली बैठक हे लावून दिलेली आहे. त्या बाबतीत तिथं उद्या काय चर्चा होते यानंतरच मी या बाबतीतली भूमिका सांगतो.